हे जे दल बदलू आयाराम गयाराम वालं rajkaran आहे, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद करते की आपण मला आपल्या पॉडकास्टला इन्व्हाइट केलेलं आहे, त्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजसाहेब सतत हे सांगत असतात की हे जे पक्षांतर करणारे लोक आहेत हे ॲक्च्युअल फेरीवाल्यांसारखे आहेत, ते आज ह्या चौकात उद्या त्या चौकात, तर असंच यांचं चालू आहे. सध्या बीजेपीतले लोक राष्ट्रवादीमध्ये चालले आणि राष्ट्रवादीतले लोक बीजेपीमध्ये, आणि बाकीच्यांचंही छोटं मोठं चालूच आहे. बरं, विषय असा आहे की हे जे लोक आहेत ते विकासासाठी इकडे तिकडे पळत नाहीये. प्रॉब्लेम काय आहे की ते स्वतःच्या विकासासाठी पळत आहेत. त्यांना पक्षाची ध्येय निष्ठा, ध्येय धोरणे याच्याशी काहीच घेणं देणं नाही खरं तर. तर ही जी गोष्ट आहे आज महाराष्ट्रात हे खूप वाईट चाललेलं आहे, हे चुकीचं आहे इकडून म्हणजे पक्षांतर वगैरे करणं, कारण ध्येय धोरणावरतीच पक्ष चालतो आणि शेवटी तुम्हाला तुमच्या कामावरती भरोसा पाहिजे. पक्ष कुठलाही असो, शेवटी माणूस हा इम्पॉर्टंट असतो की माणूस कसं कर्म करतो. आणि जर का आपल्याला आपल्या कामावरती विश्वास असेल ना तर आपण अपक्षही लढू शकतो.